नमस्कार मित्रांनो, आपल्या खताचा तिसरा डोस चालू आहे. DAP 1.5 bag आणि पोटॅश 1 बॅग प्रति एकर आणि 10 किलो सल्फर असा घेतलेला आहे. हे सर्व मिक्स केलेलं आहे, पाहू शकता. हे सल्फर ही डाळीसारखं आहे, काळा DAP आहे आणि तिसरी गोष्ट पांढरा दिसत आहे ते पोटॅश आहे. पावसामुळं गडबड होत आहे आम्हाला, नाही तर सुरुवातीला तुम्हाला व्हिडिओ दिला असता. 1 एकर झालेला आहे, अर्धा एकर राहिला आहे, आता तेवढं पेरून घेतो. आवडला तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. हे आमचे मित्र हसायला लागलेले आहेत, कारण की त्यांना पण थोडा गडबड होत आहे.